तर पीडितांच्या जखमेवर मीठ चोळू नका असं Devendra Fadnavis यांनी म्हटलेलं आहे. विजय वडेट्टीवार यांनी वादग्रस्त विधान केलं होतं, त्यानंतर फडणवीसांनी वडेट्टीवारांना ठणकावलंय. विजय वडेट्टीवार यांनी धर्म बघून हा गोळीबार झाला नाही असं विधान केलं होतं, त्यानंतर Devendra Fadnavis यांनी वडेट्टीवार यांना ठणकावलंय.
जितने 200 किलोमीटर तक लोग अंदर आके अतिरेकी घुस जाते हैं, तो तुम्हारा इंटेलिजेंस क्या कर रहा था? वो फेल्योर नहीं है, ये सरकार का फेल्योर नहीं है। इस बारे में कोई बात नहीं करता। बात क्या करते हैं तो उन्होंने हिंदू का पूछ कर मारा। अरे कोई टेररिस्ट को पूछने तक समय होता है क्या? उनके कान में जाके नजदीक जाके पूछेगा। ये सब जो बातें हैं बहुत सारे इसमें कंट्रोवर्शियल, कोई बोलता है ऐसा हुआ ही नहीं, कोई बोलते है ऐसा हुआ है। ये प्लान करके मत करो। टेररिस्ट है उसको कोई जात धर्म नहीं होता है, उसके साथ में ऐसा मत करो और उसको सीधा से सीधा उनको पकड़ के कार्रवाई करो। यही देश के वासियों की भावना है।
अशा प्रकारचे स्टेटमेंट्स देऊन जे काही मृत्युमुखी पडलेले आहेत त्यांच्या नातेवाईकांच्या जखमेवर मीठ चोळणं चाललं. आता नातेवाईकांचं म्हणणं आपण सगळ्यांनी मीडियामध्ये दाखवलं आणि नातेवाईकांनी स्पष्टपणे सांगितलं, ज्यांच्या समोर मारलेलं आहे त्यांनी सांगितलं, तिथे थोडी होते वडेट्टीवार. इथे बसून कुठेतरी अशा प्रकारचे स्टेटमेंट करून नातेवाईकांच्या जखमेवर मीठ चोळणं, मला असं वाटतं हे अतिशय वाईट आहे. आणि म्हणजे मला याच्याकडे शब्द नाही, याला मूर्खपणा म्हणावा की काय म्हणावं मला समजत नाही.
मला असं वाटतं की ज्या पद्धतीने या विषयावर जे कोणी राजकारण करत आहेत ते निंदनीय आहे. हा देशावरचा हल्ला आहे. हा देशावरचा हल्ला असला काश्मीरमध्ये संपूर्ण भारतीय जातात, त्यांच्यावर गोळीबार आहे. अशा विषयावर राजकारण करणं निंदनीय आहे.
जो हल्ला झाला तो काय फक्त 27 लोकांवर हल्ला झाला नाही, तो देशाच्या अस्मितेवरचा हल्ला होता. आणि देशाच्या अस्मितेवरच्या हल्ल्याच्या संदर्भात बोलताना आमच्या सगळ्या राजकीय सहकाऱ्यांनी थोडं भान ठेवून बोललं पाहिजे, कारण शेवटी सैन्याचं मॉरल आपणच सगळ्यांनी वाढवलं पाहिजे. सैन्याच्या जीवावर ते काय मी काय सुरक्षित ह्या पूर्ण देशामध्ये वावरतोय. ज्या सैन्यानं अनेक वेळा प्रूव्ह करून दाखवलेलं आहे की जगाच्या पातळीवर भारतीय सैन्य हे उजवं आहे, त्या सैनिकांवर आक्षेप घेणं मला असं वाटतं की अतिशय साफ चूक आहे आणि अशा पद्धतीचा आक्षेप कोणी घेऊ नये ही माझी विनंती आहे.
What individual Congress leaders are saying is their view. In this most sensitive of time, the organization, the Congress party's view is the view in the CWC resolution, the views expressed by Congress President and the leader of the opposition in the Lok Sabha, and the views that will be expressed by authorized office bearers, because the situation is evolving.